सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याचशाच ताई शॉपला येतात, स्वामींची मूर्ती, पूजा साहित्य, श्रीयंत्र, वस्त्र, भरपूर पूजा साहित्य खूप दुरून दुरून ताई येतात बरं का. भरपूर ताईंना मी असं पण म्हटले की ताई तुम्ही सगळे व्हिडिओ आपले बघता, मग तुम्ही ऑनलाईन पूजा साहित्य खरेदी करू शकता. पण कसं असतं माहिती आहे का, गेल्या दोन तीन वर्षापासून सगळ्या ताई दादा माझे व्हिडिओ बघतात आणि त्यांना असं वाटतं की शीतलताईला भेटायचा योग येऊ दे म्हणून स्वामींना खूप गोड प्रार्थनासुद्धा बऱ्याच ताई करतात बरं का. कारण कोणतीही गोष्ट बघा तुमच्या आयुष्यामध्ये चांगला योग आल्याशिवाय घडत नाहीत, हे अगदी खरं आहे. तर एवढ्या दुरून ताई खास येतात की ताई तुमची भेट होईल, तुम्हाला भेटायचं असतं, पूजा साहित्य पण घ्यायचंच असतं, पण प्रत्येक वेळेस मी शॉपवरती असेल असं काही नसतं. कारण तुम्ही जे पूजा साहित्य परचेस करताय, घेताय ते सगळं आणण्यासाठी जावं लागतं, त्याचबरोबर माझी काही वैयक्तिक कामं असतात. त्यामुळे बघा प्रत्येकाला मी भेटण्याचा नेहमी प्रयत्न करते. मी शॉपमध्ये असेल तर मी प्रत्येकाला नेहमीच भेटत असते. तुम्ही तर बघताय व्हिडिओ, फोटोशूट वगैरे बऱ्याच ताईंसोबत होतो आणि काही काही ताई दादा फोटो सेल्फी काढण्यासाठी सुद्धा खूप दुरून येतात बरं का. तर बघा भरपूर ताईंना असं खूप मेसेजेस मी सकाळी कमेंट्स बघितल्या, खूप मेसेज कमेंट्स आले की ताई आम्ही खूप दुरून येतो आणि तुमचा स्टाफ कॉल उचलत नाही आहे किंवा तुमचा कॉल लागत नाही आहे किंवा आम्हाला रिप्लाय लवकर मिळत नाही आहे. तर तुम्ही बघताय इन्स्टावरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती बरेचसेच सबस्क्रायबर माझे आहेत, जे फॉलोअर्स आहेत. माझी swamimay life Sheetal family आहे. काय होतं माहिती आहे का, एक कॉल चालू असला की त्याच्या पाठीमागं वीस कॉलचं वेटिंग लागतं, प्रत्येकाला रिटर्न कॉल करणं शक्य होत नाही. आता विचार करा, दोन लाख फॉलोअर्स असणारं आपलं चॅनेल आहे आणि इन्स्टा दोन लाख सबस्क्रायबर फॉलोअर्स आपल्या इन्स्टा यूट्यूबला आहेत. तर सर्वांचे एवढे मोठे कॉल लिस्ट आहे की प्रत्येकाचा कॉल उचलणं, रिसीव्ह करणं खरंच शक्य नाही आहे. त्यामुळे बघा तुमच्या सर्वांचा वेळ वाचावा, तुम्हा सर्वांना ही पूजा छान घरी करता यावी. कारण कसं असतं माहिती आहे का, एक अटॅचमेंट असते किंवा एक उत्सुकता असते की कधी माझं पूजा साहित्य येतंय, कधी मला पूजा करायला मिळते आणि मी शीतलताईसारखी छान पूजा कधी करते, असं प्रत्येकाला वाटतं, साहजिक आहे. पण आज एक गोष्ट सांगते की जसं तुम्ही पूजा साहित्य ऑर्डर करता, कधी कधी बघा कुरिअरच्या माध्यमातून किंवा तुम्ही कधी घरी नसता, कुरिअर रिटर्न येतं, भरपूरशा गोष्टी त्याच्यामध्ये घडत असतात आणि कुरिअर हा भाग शंभर टक्के आपल्या कोणाच्याच हातामध्ये नसतो, ना तुमच्या आहे ना माझ्या आहे. काही काही वेळेस बघा खेड्यापाड्यामधून तुम्ही ऑर्डर करता तेव्हा रिमोट लोकेशन दाखवतं आणि रिमोट लोकेशन दाखवल्यामुळं कधी कधी वेळ लागतो, दहा ते पंधरा दिवस कधी कधी लागतातही बरं का एखादी ऑर्डर मिळायला. पण मी नेहमी एकच काही सांगते की जेव्हा देवाला तुमच्या घरी यायचं असतं किंवा देवाची इच्छा असते अगदी तेव्हाच देव तुमच्या घरी विराजमान होतो. त्यामुळे बघा अध्यात्म आपण करतोय, तुम्ही सुद्धा काहीतरी इच्छेसाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा घेताय. आता बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी आपल्या भाषेमध्ये किंवा मी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणली. आता ती माता लक्ष्मीची सेवा आहे, फक्त साऊथला कुंचन भरून ठेवतात, बाकी त्याच्यावरती कोणती सेवा नसते. पण त्याला कुबेर कुंचम असं म्हणतात साऊथमध्ये. आपल्या मराठी भाषेमध्ये धनलक्ष्मी कुंचन हे मी नाव पाडलेलं आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर बघा कसं असतं माहिती आहे का, एखादा मंत्र उपचार, जसं की मी माता लक्ष्मीची उपासना जास्त करते, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः ह्या मंत्राचं पठण माझ्याकडून खूप जास्त होतं. बऱ्याच ताई शॉपला येतात तेव्हा सुद्धा माझ्या तोंडामध्ये तो मंत्र किंवा स्वामींचा मंत्र, एखादा मंत्र बघा तुम्ही खूप वेळा बोलता तेव्हा तो मंत्र सिद्ध होतो, तो मंत्र सिद्धीस जातो. किंवा तुम्हाला त्या भगवंताची आराधना, त्या भगवंताची तुम्ही उपासना करता तेव्हा ते तुम्हाला एक वरदान रूपात त्या जपाचा किंवा त्या नामस्मरणाची प्रचिती अनुभव तुमच्या तोंडातून जर एखाद्यासाठी गेलं की स्वामी आई माता लक्ष्मी ह्यांचं कल्याण करा, ह्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा, तो शब्द देवाच्या हृदयामध्ये किंवा देवाच्या स्थानी रुजू झालेला असतो बरं का आपली सेवा. त्यामुळे जेवढा मंत्र जप कराल तेवढा तुमचा मंत्र सिद्ध होतो. जसं की माझा बघा ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते, हा मंत्र खूपदा केल्यामुळे तो सिद्ध झालाय. अगदी माझ्या हातून जरी मी विधिवत पूजा करून सर्वांना पूजा साहित्य देते, काय काय ताईंचे असे अनुभव आहेत की कुंचन घ्यायला सुद्धा पैसे नसतात तर अचानक अरेंजमेंट होते. त्यासुद्धा बघा कुंचनचं कुरिअर मिळताच गुड न्यूज किंवा गोड बातमी सुद्धा मिळते. म्हणजे पूजा करायला अजून वेळ आहे, नुसती लक्ष्मी घरात आल्यानंतर सुद्धा तुम्हाला एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी बघायला मिळते. ती कशामुळं? कारण बघा एवढं मंत्रोपचार मी तुम्हाला सिद्ध करून माझ्या हातून प्रत्येक गोष्ट देते. जसं की स्वामींची मूर्ती असेल, लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्रावरती सुद्धा बघा कुंकुमार्चन सामुदायिक केलेलंच तुम्हाला श्रीयंत्र आमच्याकडून मिळतं, कमळगट्ट्याची माळ मिळते. त्यामुळे बघा एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता ह्या पूजा साहित्यामध्ये तुम्हाला मिळते. आणि मिळते की नाही तुम्ही कमेंट करून तुमचा अनुभव जरूर कळवा. त्याचबरोबर बघा स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आपण तुमच्यासाठी ओपन केली आहे किंवा त्याच्यावरती काम अजून पण चालू आहे. कारण कसं होतं माहिती आहे का, बऱ्याच ताईंकडं किंवा दादाकडं भरपूरसे जण जॉब वर्किंग वुमन्स किंवा जॉब करणारा वर्ग आहे, पण त्यांना पूजा साहित्य लवकर घेऊन सेवा करायची इच्छा असते बरं का. त्यामुळे बघा स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ह्या वेबसाईटवरती आपल्या भरपूरसं पूजा साहित्य तुम्हाला बघायला मिळतं. गुगलवरती सर्च करायचं स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम, तिचं माझं स्वामींचे एक इमेजेस पेज आहे, त्याच्या खाली बघा भरपूर तुम्हाला आमचे जे प्रोडक्ट आहेत जे आम्ही वेबसाईटवरती अपलोड केलेले आहेत ते तुम्ही घेऊ शकता. आणि काही प्रोडक्ट तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय पण वेबसाईटवरती दिसत नाहीत, अशा वेळी मेसेज करा, पण मेसेज पुन्हा पुन्हा करा. तुम्ही एक मेसेज करता आणि तुमच्या मेसेजच्या वरती जवळपास दोन तीन हजार मेसेज पुन्हा, म्हणजे तासाला मेसेज वाढतात, तासाला तुम्हाला पटणार नाही, तासाला सातशे ते आठशे क्वांटिटीचे मेसेजेस वाढलेले असतात. त्यामुळे प्रत्येकाने बघा स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम हे माझं पेज आहे बरं का आपल्या ह्याचं वेबसाईटचं, त्याच्यावरती जरूर व्हिजिट करा. स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम हे माझं इन्स्टाचं पेज आहे आणि swamimay life shital हे यूट्यूबचं पेज आहे. ह्या दोन्ही पेजवरती तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला जे आवडतंय ते तुम्ही पूजा साहित्य घेऊ शकता, पण शक्यतो वेबसाईटवरती आमच्या जे जे मी पूजेत दाखवते बऱ्याचशाच गोष्टी माझ्या वेबसाईटवरती मी अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते वेबसाईटला एकदा नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही शक्यतो वेबसाईटच्या माध्यमातून पूजा साहित्य खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
तर बघा जे तुम्ही चांदीचे हळदी कुंकू करंडे बघतात ते सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. श्रीयंत्र आहे, त्यासोबत बघा श्रीयंत्रावरती जास्त नाही पण रोज अकरा वेळा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि तुम्हाला केवड्याचं गुलाबाचं अत्तर लावायचं आहे. कमळाचं फूल भेटलं तर ठीक आहे, नाही तर तुम्ही गुलाबाचं फूल ठेवू शकता. हे छोटेशा गजांत लक्ष्मी तुम्ही जे बघताय ह्या सुद्धा पितळेचे अवेलेबल आहेत. पारद शिवलिंग सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. पारद शिवलिंग हे लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा खूप शुभ मानलं जातं घरामध्ये, तर पारद शिवलिंग आपल्याकडे अवेलेबल आहे. आज श्रावण महिना चालू आहे तर तिथं तुम्ही श्रावण महिन्यात प्राणप्रतिष्ठा केली तर उत्तमच. तसंच बघा स्वामींची पितळी मूर्ती अडीच इंचाची आहे. स्वामींच्या चांदीच्या पादुका आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघू शकता हा धनाचा कलश हा मार्बलमध्ये आहे, आपल्या व्यवसायासाठी बिझनेससाठी खूप चांगला आहे. तसंच बघा अष्टलक्ष्मी फ्रेम सुद्धा अवेलेबल आहे. जी स्वामींची मूर्ती बघताय ती मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे. आता ही चाफ्याची फुलाचा हार बघताय ते मुंबईच्या एका ताईंनी बघा चाफ्याची हा फुलं आणली होती आणि एक ताई कोकणातून आलते, त्यांनी तर त्याचा हार मी बनवलेला आहे बरं का चाफ्याच्या फुलाचा कोकणातल्या ताईंच्या. आणि बघू शकता खूप सुंदर अशी तुळजाभवानी. आणि हो अजून एक गोष्ट आहे की हा आपल्याकडे अष्टलक्ष्मी कलश सुद्धा अवेलेबल आहे. सूर्य भगवानांची प्रतिमा आहे. विष्णू लक्ष्मींची मूर्ती तुम्ही बघताय ही सुद्धा आपल्याकडे आहे. चांदीच्या पादुका, चांदीचं बघा विष्णूंचं पाऊल, मार्बलमधली लक्ष्मी कमळातली ही सुद्धा अवेलेबल आहे. चोवीस कॅरेट गोल्डचं त्याच्यावरती पॉलिश आहे. शंखची आडणी पण अवेलेबल आहे. अंक असणारा कासव हा सुद्धा अवेलेबल आहे. त्यासोबत बघा गजांत लक्ष्मी म्हणजे समुद्र मंथनातनं आलेलं एक रत्न आहे बरं का. आणि तुम्ही बघताय नांदणी गावाची बघा आपली महादेवी म्हणजे माहेर माझं कोल्हापूर आहे, ती परत येते स्वामींच्या कृपेने आणि सर्वांच्या तुमच्या प्रेमळ स्वभावामुळे. बघा कसं असतं माहिती आहे का, एक अनुभव तुम्ही घेतला का इतिहाससुद्धा बदलण्याची क्षमता किंवा भरपूर काही गोष्टी बदलण्याची ताकद ही ब्रह्मांडामध्ये आहे. तुम्ही फक्त मागा देवाला, तुमची एखादी इच्छा मागण्याची शक्ती तीव्र असेल तर तुम्हाला जे हवं ते देण्यासाठी भगवंत बसलेला आहे असं मी नेहमी म्हणते. कारण बघा कसं असतं माहिती आहे का, भरपूरशा ताई पूजा सेवा करतात. पूजा सेवा म्हणजे स्वामींना फक्त दिवा अगरबत्ती लावणं म्हणजे सेवा नाही. आता तुम्ही बघू शकता मी विधिवत स्वामींचा खूप छान अभिषेक केलेला आहे. सगळे देवी देवता अगदी नव्यासारखे चमकतायत की नाही सांगा. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, तुम्ही जसं देवाची सेवा कराल किंवा जसं तुम्ही देवाला भजाल पूजाल तसं देव तुम्हाला फळ देतो. आणि कसं असतं माहिती आहे का, कधी कधी बघा आपल्या शेजारी जे राहतात ते आपल्याला रोज म्हणतात गुड मॉर्निंग, गुड नाईट, काय चाललंय, तुम्ही आले का, जेवले का, म्हणजे शेजाऱ्यांची सुद्धा आपल्याला एवढी सवय होते. तर तुम्ही जेव्हा देवाचा अभिषेक पूजा करता तेव्हा दोन म्हणजे आपल्या महिला वर्गाला कसं आहे मासिक पाळी येते ती गोष्ट वेगळी, पण कधी कधी बघा देवाला सुद्धा असं वाटतं अरे माझा भक्त आज माझी पूजा करत नाहीये, आज माझी आराधना करत नाहीये, आज मला काही मागत नाहीये. म्हणजे देवाला सुद्धा आपल्या सेवेची श्रद्धेची गोडी लागलेली असते बरं का. त्यामुळे बघा तुम्ही देवाचं जेवढं तुम्ही सेवा कराल सातत्यानं रोजच्या रोज तेवढी तुम्हाला प्रचिती अनुभव खूप येतात. आणि देवाची सेवा म्हणजे फक्त अगरबत्ती दिवा. आता तुम्हाला माझं एवढं छान देवघर दिसतंय, पण ते देवघर मी सकाळ सकाळी उठून लवकर, आज वार शनिवार आहे, स्वच्छ बघा पुसून घेतले, गोमूत्र हळद आणि मिठाच्या पाण्याने स्वच्छ पुसून घेतले. त्यासोबत सगळ्या देवी देवतांना बघा चंदन पावडर आपल्याकडे मिळते, त्याच्या देवी देवतांच्या मूर्त्या सगळ्या मी स्वच्छ करून घेतल्या. त्याच्यावरती एक एक देव मी तामणात घेऊन त्यांचा अभिषेक केला. जसं की गणपतीला सर्वप्रथम तामणात घ्यायचं, श्री गणेशाय नमः.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, तुम्ही एखादा मंत्र म्हणा, गणपतीचा मंत्र म्हणा. तसंच बघा आपल्या पहिल्यांदा गणपती बाप्पाचा अभिषेक, त्याच्यानंतर बघा पिंडीवरती ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणून अभिषेक करू शकता अकरा वेळा. त्याच्यानंतर बघा तुमची कुलस्वामिनी, जसं की माझी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, खंडोबा ज्योतिबा, त्यांचं तुम्ही नामस्मरण करून त्यांची सेवा करा. त्याच्यानंतर बघा गुरुचं स्थान, पहिल्यांदा तुम्ही दत्तगुरू किंवा स्वामींची दत्तगुरू घ्या, नंतर स्वामी घ्या किंवा स्वामी घेऊन दत्तगुरूंची सेवा करा. त्याच्यानंतर बघा अन्नपूर्णा माता, अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्य किंवा आपल्या घरामध्ये बघा अन्नधान्याची आरोग्याची चांगली राहते अन्नपूर्णाच्या सेवेने. त्याच्यानंतर बघा ओम श्री नमो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणून तुम्ही लड्डू गोपाल बघा, सगळे देव माझे अगदी साक्षात बघतायत आणि जिवंत का आहेत, कारण तेवढी सेवा तेवढी आराधना आपल्याकडून व्हावी लागते. श्रीयंत्र त्यासोबत बघू शकता तुम्ही सगळ्या देवी जसं विधिवत तुम्ही अभिषेक करा आणि अभिषेक करून ते तीर्थ पाण्याचा करा किंवा तुम्ही दुधाचा करा किंवा पंचामृत जसं तुम्हाला शक्य आहे. आणि ते तीर्थ काय करायचं तुम्हाला अभिषेकाचं, ते तीर्थ तुम्हाला सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे, स्वतःसुद्धा ग्रहण करायचं आहे नैवेद्य म्हणून, कारण त्या तीर्थाने कॅन्सरसारखे रोगसुद्धा बरे झालेत बरं का. भरपूर त्यांचे खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट आहेत बरं का. फक्त कसं आहे, सेवा सातत्याने करा, सेवा मनापासून करा, तुम्हाला त्या सेवेचं फळ नक्की मिळेल. आता स्वामी मूर्ती आर्ट शॉप कुठं आहे? आपलं स्वामी मूर्ती आर्ट शॉप जे आहे ते पुण्यामध्ये आहे, चिंचवडपासून दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. चिंचवडच लोकेशन येतं, पण वाल्हेकरवाडीच्या चिंतामणी चौकात ममता स्वीटच्या समोर आहे. तर बघा तुम्ही शॉपला व्हिजिट करू शकता. शॉपला व्हिजिट करून तुम्ही सुद्धा सुंदर आणि छान पूजा साहित्य आपल्याकडे घेऊ शकता. आणि ज्यांना ऑनलाईन घ्यायचं आहे त्यांनी स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम या वेबसाईटला व्हिजिट करून सुंदरसं पूजा साहित्य जसं की तुम्हाला काय हवं ते तुम्ही अगदी घेऊ शकता. शॉपला पण येऊ शकता, आमची टीम तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करते, पूजा सेवा कशी करायची हे सगळं आमची टीम तुम्हाला ऑलरेडी सांगत असते. तर अशी सुंदरशी बघा आपल्याकडं स्वामींची मूर्ती पूजा आणि माझ्याकडे पूजा साहित्य मिळतं बरं का. जसे की बघा मी स्वामींची सेवा करायचं एवढ्या वर्ष, त्यामुळे बघा स्वामी सेवेतून माझं चांगलं झालं, मी लोकांना मार्गदर्शन करते, सेवेत आणते. आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा ही मी महालक्ष्मीची सेवा समजून प्रत्येकाला सांगते, देते आणि माझ्या हातून सेवा दिली की त्यांना एक पॉझिटिव्हिटी सकारात्मकता मिळते, त्यांचं काम होतं, असे भरपूर अनुभव आहेत. त्यामुळे मी ह्या दोनच गोष्टी तुम्हाला सांगते, बाकी मी कोणतीही कुंडली पत्रिका किंवा कोणत्याही गोष्टी तुमच्या फॅमिलीच्या मी बघत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स किंवा काही ना काहीतरी दोष असतो, म्हणून प्रत्येकजण त्रस्त आहे. तर ते दोष दूर करण्यासाठी एकच उपाय म्हणजे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. जप करण्यासाठी दोन अगरबत्त्या लावा, ब्रह्मा विष्णू महेश आणि श्री स्वामी समर्थ नामाचं जप करा. तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, करणी बाधा कोणी केली ते काढायचं काम आम्ही करत नाही, पण त्याच्यावरती उपाय म्हणजे दत्तगुरूंची सेवा, दत्तगुरूंचं नामस्मरण, दत्तगुरूंचा अभिषेक गुरुवारी पंचामृतने करा, रोज कोमट पाण्याने करा, जास्तीत जास्त दत्तगुरूंचं नामस्मरण करा. ही सेवा मी तुम्हाला सांगते. आणि कसं असतं माहिती आहे का, सेवेतून बघा तुमचा कर्मदोष कर्मभोग कमी होतो, कुठलाही चमत्कार होत नाही. मी मानव आहे, मी देव नाही. मानव रूपामध्ये तुम्हाला फक्त मार्गदर्शन करू शकते. ह्याच्या व्यतिरिक्त बघा तुम्ही आणि मी जे सांगते किंवा मार्गदर्शन करते ती सेवा तुम्ही केली तर तुमचं चांगलं होतंय. फक्त कसं आहे, चमत्कार कोणताही कलियुगामध्ये घडत नाही. तुमच्या सेवेची प्रचिती अनुभव मात्र तुम्हाला येते. देव तुम्हाला प्रत्येक क्षणी दर्शन देतो का? तर देतो. हवा जशी येते, थंडी वाजते, जाणवत नाही, तसं देव प्रत्येक सूक्ष्म रूपामध्ये तुमच्यासोबत तुमचं संरक्षण कवच बनून असतो. त्यामुळे बघा कोणतेही चमत्कार होत नाही एका रात्रीमध्ये. चमत्कार होण्यापेक्षा अनुभव, प्रचिती आणि तुमचे दुःख, दारिद्र्य, प्रॉब्लेम दूर होणं खूप गरजेचं असतं. म्हणून आपण भगवंताची सेवा उपासना करत असतो. तर तुम्हाला पण ही सेवा करायची आहे किंवा तुम्हाला एखाद्याचा व्हिडिओ बघून, एखाद्याची पूजा बघून सकारात्मक वाटतं आणि तुम्ही सुद्धा न कळत का होईना त्या सेवेमध्ये येता. त्यामुळे बघा स्वामींची सेवा तुम्ही करा, माता लक्ष्मीची करा, त्यासोबत नामस्मरण. सर्वात प्रथम कुलदैवत, कुलस्वामिनी कुलदैवत माहिती नसेल तर पूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे. तुम्ही तिचा अभिषेक, तिच्यावरती कुंकुमार्चन करू शकता, तिची सेवा करू शकता. आता आपल्या कुलाची बघा, आई वडील जर आपल्या घरामध्ये नसतील तर बाकी देवी देवता काही स्वामीसुद्धा सेवा स्वीकारत नाही. त्यामुळे कुलस्वामिनीचा कुलाचार वर्षातून ए-, दोन वर्षातून एकदा करा, त्यांचा ओटी भरा, त्यांच्या मूळस्थानी जा, त्यांना बघा साडी चोळी करा किंवा त्यांचा मान सन्मान करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कशाची कमी पडणार नाही. त्यामुळे आयुष्याला मार्ग आणि दिशा दाखवण्याचं काम गुरु करत असतात. गुरु प्रत्येक तुम्हाला मार्गामधून बाहेर काढता, प्रत्येक संकटामधून बाहेर काढतात, प्रत्येक मार्गावरती, प्रत्येक वाटेवरती तुम्हाला ते चांगलं योग्य ते कोणाच्या तरी रूपामध्ये मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे बघा तुमचा गुरुवरती विश्वास किती आहे. कधी कधी बघा असं होतं का, खूप स्वामींची आपण सेवा करतो, नित्य करतो आणि आयुष्यामध्ये असं संकट येऊन उभं राहतं की तेव्हा प्रश्न उठतो, अरे मी एवढी देवाची सेवा करतो आणि माझ्या आयुष्यामध्येच एवढा त्रास, एवढं दुःख. ते दुःख नसतंय बरं का, ते स्वामींनी तुमच्यासाठी, तुमची परीक्षा घेण्यासाठी आणलेले एक संकट असतं आणि ते स्वामी संकट तुमचं दूर करतात. त्यामुळे कधी कधी अशी वेळ येते की स्वामी तुमची परीक्षासुद्धा खूप छान आज सेवा केली आणि अचानक तुमच्यासोबत काहीतरी घडतं, तेव्हा गुरु बघत असतो ह्याचा माझ्यावरती विश्वास आहे का, हा माझा गुरु, माझा शिष्य जो आहे तो संकटाशी कसा सामना करतो, त्याचा माझ्याप्रती विश्वास कमी होतो का, डगमगतो का, हे सुद्धा स्वामी प्रत्यक्षाने बघत असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा सेवा करा, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि रोज अभिषेक खूप महत्त्वाचा आहे. आता ही मोठी मूर्ती माझ्या देवघरामध्ये आहेच, कारण मला साक्षात स्वामींना बघायला आवडतं, त्यांना वस्त्र वगैरे घालायला आवडतात, पण मी रोज या पितळेच्या मूर्तीवरती छोट्याशा स्वामींचा अभिषेक करते कोमट पाण्याने पादुकावरती दत्तगुरूंचा. त्यामुळे बघा अभिषेकाला खूप महत्त्व आहे. अभिषेकाचं तीर्थ किंवा आपल्या घरामध्ये नित्य अभिषेक होत असेल तर आपल्या घरामध्ये बघा कोणतंही संकट येत नाही. आणि कलश का स्थापन करावा, कारण सगळ्या देवी देवतांचा वास कलशामध्ये असतो. त्यामुळे बघा कलश स्थापन तुमच्या कुलस्वामिनीचा एखादा नारळ, कुलस्वामिनीचं नाव घेऊन तिथं नाही जाणं झालं तर मंगळवारच्या दिवशी तुम्ही कलश पूजन करू शकता आणि सुंदरशी तुम्ही सुद्धा अशी सेवा करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
स्वामी मूर्त्या डॉट कॉम ह्या वेबसाईटला न चुकता प्रत्येकाने व्हिजिट करा. धन्यवाद आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आता गौरी गणपती येत आहेत, तर चांदीची गणपतीची मूर्ती, चांदीची स्वामींची मूर्ती, चांदीची तुळजाभवानी मातेची मूर्ती, चांदीची गजांत लक्ष्मी, सगळ्या चांदीमध्ये आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहेत. गणपतीसाठी लवकरात लवकर तुम्ही शॉपिंग करायची असेल, तुम्हाला पूजा साहित्य घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या शॉपला सुद्धा येऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता. तर सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.